भाऊ नमस्कार.
हा नमस्कार.
काय म्हणतो व्यापार?
व्यापार काय नाही, व्यापार आता तालुक्यामध्ये काय जसा बाजारभाव असेल त्या पद्धतीनं विक त्याची विक्री होईल. तिथून ते आंबेमोर सत्तावन्न, रायभोग, जे जिराकुळम याच्या वगैरे प्रत्येक जाती जातीचे तांदूळ विकले जातात.
कुठले कुठले तांदूळ विकता?
पण त्याला बाजार हा भाताची आवणी झाली.
भाताची आवणी झाली? कुठली व्हरायटी?
आता इंद्राई आणि वायसार आणि सत्तावन्न आंबेमोर.
सध्या पाऊस नाही, काही फटका बसेल?
पाव पावसाला एवढं नाही, दुष्काळ अजून काय नाही. या वर्षी त्या म्हणणं दुर्भाग नाही, पाऊस चांगल्या पद्धतीनं चांगल्या स्वरूपाचा पडलाय, अजून तर काही ताण नाही. मग इथून पुढचा भाग वेगळा असा.
आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढ्यात आहे, आरक्षण काय येईल माहीत नाही.
नाही, ते
तर देवराम लांडेंच्या कुटुंबामधलं देवराम लांडे, माई लांडे किंवा अमोल लांडे जर उभे राहिले काय परिस्थिती राहील?
आता आदिवासी पट्ट्यामध्ये प्रत्येक समाजाच्या जिल्हा परिषदेचे माझे आजी देवराम लांडे साहेब हे सर्व माया असेल किंवा अमोल असेल तरी सर्व या समाजासाठी झगडत राहतात. प्रत्येक वर्षी प्रत्येक कार्यक्रमात, सुखादुखात, लग्न कार्यात, सगळ्या सामान्य छोटा मोठा कार्य असेल त्याच्यामध्ये प्रत्येक कार्यामध्ये ते सहभाग असतात. त्यामुळं ते निवडून यायला सा पुढारी समाज समाज सोडला तर साधा समाज, सगळा समाज त्यांच्याबरोबर पाठीशी.
लोक असं म्हणतात की त्यांनी पाच वर्षामध्ये आदिवासी भागात काही विकास नाही केला.
हा पाच वर्षामध्ये म्हणजे दहा वर्ष झाले तर त्यांचा विकास काम आहे. आमच्या गावामध्ये बस काळभैरव आतापर्यंत रोड दिल्या, देवळे.
तुमचं गाव कुठलं? सुनीताताई बोर्डेंचं गाव, तुमच्या गावातच उमेदवार आहे.
हा देव सुनीताताई बरोबर. अहो गावात उमेदवार आले तरी त्यांची कामं आहेत ना. आज सुनीताताई आज आहे, पण जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाल्यापासून तर आजपर्यंत माझे जिल्हा परिषद माझे सदस्य झाले तरी त्यांची कामं छोटी मोठी आहेतच.
उद्या जर गावाने ठरवलं सुनीताताईच्या मागे उभं राहायचं मग
तसं होणार नाही, त्यांची कामं आहेत. आता इथून पुढे याच्या मागे कधी नाही ना, आता इथून पुढे अध्यक्षाला टाकू शकते ना. आज आमच्या गावामध्ये आमदारकीच्याच निवडणुकीला सातशे बहुमतांना अध्यक्षाच्या मागं होता, म्हणजे मग खाली मतदान राहिलं किती ना, काय आमदारला काय आमदारला चाळीस झाला, अतुलला चाळीस झाला, म्हणजे असं किरकोळ कारकोळ इकडे तिकडे जाणारच आहेत छोट्या मोठ्या पुढे.
लोक असं म्हणतात की देवराम लांडे सारखा पक्ष बदलतात.
बदलला तरी आता त्याला पक्षात नाही. आता हे छोटे मोठे आहेत म्हणल्यावरती प्रत्येकाचा हे हे राजकारण आहे. पक्ष इकडे झाला, आता वरच्या याच्या सरकारमध्ये नाही का इकडे तिकडे गेले. हा आपलं अजितदादा एकीकडे गेले, शरद पवार एकीकडे गेले, मग त्यांनी तेच केलं का? नाही ना. हे राजकारण आहे. परत एकत्र आले शिंदे गटामध्ये, परत फुटबॉल परत एकत्र आले आणि ठाकरे गट ते दोघं भाऊ एकत्र यायला लागले. मग असं चालत नाही, हे राजकारण आहे. चार दिवस असं होईल, चार दिवस चालू, उद्या साहेब हे सोडून राष्ट्रवादी जाऊ शकतील.
समाज पाठीमागे असेल ते जाऊ शकतात ना, मग जाऊ शकतात.
देवराम लांडे राष्ट्रवादीत जातील? तुम्ही तर ब्रेकिंग दिली. काय ठरलं काय लांडे साहेबांचं काही?
शिव ठरलं काय नाही, पण समाज येतोय येतोय ना, समाज सांग जा- जाऊ शकतो समाजाच्या याच्यावरती, समाजाच्या बहुमत.
तुम्हाला वाटतं का ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातील? ठीक आहे, फक्त पक्ष काय करतील ते करतील.
हा
ते मागच्या वेळेस जिल्हा परिषद निवडणूक लढले, कुठल्या पक्षाकडून लढले माहिती आहे?
हा. आणि ते शिवसेने शिकून ना, शिवसेने
शिवसेनेकडून लढले. देवराम लांडे तर सारखं सारखा पक्ष बदलतात, टीका होते ना.
पक्ष बरोबर राष्ट्रवादीमधून अध्यक्ष झाले, शिवसेनेमधून सदस्य झाले.
पण
आजही आहेत आणि उद्या आहेत आणि इथून पुढे ते राहणार.
देवराम लांडे कुटुंबाला समोरचा कुठला उमेदवार टफ जाईल
हा तसं म्हणलं तर आपल्या आदिवासी पट्ट्यामध्ये कोणी टिकू शकत नाही साहेबांशिवाय.
एवढी खात्री आहे?
आम्हाला समाजाला गॅरंटी. आणि शेवटी आपला आदिवासी वादळ आपला भागात आदिवासी भागामध्ये तेवढाच माणूस आहे, इच्छा इतर कोणी तरपडला तरी काही होऊ शकत नाही.
दत्ता गावारी पण आहे,
मग कोणी असू दे ना, कोणी असू दे, तो भाग नाही ते टिकणं म्हणजे समाजाची भावना, त्यांचे क- कार्यभाग विभाग सगळ्या गोष्टी कोणत्या गावात काय
का नाही टिकणार त्यांच्या पुढे? म्हणजे आता तुमच्या मतदारसंघामध्ये काही मराठी समाज पण आहे, तिथली विकासाची कामं होतात का?
आहे ना. हो, प्रत्येक ठिकाणी विकास. आता घाटघरमध्ये मराठी समाज आहे, त्यांच्याकडे सुद्धा घाटघरमध्ये सुद्धा का- काम आहे साहेबांची प्रत्येक गावागाव. आज आपल्या बाजूच्या गावामध्ये म्हणला मग तांब्यापासून तर गोदऱ्यापर्यंत त्यांची छोटी मोठी कामं आहेतच, तर पार कोपऱ्या मांडवापर्यंत. आजही त्या भागामध्ये साहेबांचा अधिकार तरी अं, आपला डिंगोरे मतदारसंघामध्ये तरी प- पाच सात हजार मतदान पडला दिली तरी ते हारले नाही. मग तिथल्या भागामध्ये त्यांचा व्यवसाय नव्हता तरी ते तिथं तेवढा मतदान झालं तर आपलं
आता अनेक वेळेला तुमच्याकडे जे मजुरी करणारे लोक आहेत त्यांचे शेतकऱ्यांकडे पैसे राहायचे, ते देवराम लांडे जाऊन त्या लोकांना पैसे मिळवून द्यायचे.
अहो, साहेबांचा तो सहकार्य एक लय मोठा आधार आहे साहेबांचा, एक आधार कार्डच म्हणायचा. साहेब असेल तर कोणत्या गोष्टीला फोन केल्यानंतर साहेब तिथं त्यांचे पैसे मिळून दिलेच पाहिजेत, रुपया बुडता का आणि लोक द्यायची.
म्हणजे जिल्हा परिषद निवडणुकीला देवराम लांडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊ, अपक्ष उभे राहू, कुठे जाऊ, निवडून येणार,
हा काय हो तर शंभर टक्के निवडून. हा शंभर टक्के.
एवढी तुम्हाला खात्री आहे?
अहो खात्री म्हणजे आम्हाला गॅरंटी. इथून पुढे दहा वर्षाचा काळ झाला तोच आहे, आणि इथून पुढे भविष्यात आम्ही
पण अनेक लोकांचा छुपा विरोध पण आहे ना,
अहो छोप म्हणजे हे छोटे मोठे फक्त किरकोळ कारकोळ आहेत ना, त्यांचं बघ पुढारी पुढारी चार पुढारी हे इकडे तिकडे प्रत्येक गावातला एक एक जण जाणारच आहे. मग हो, असं का आता आमदार केलाच बघा ना, प्रत्येक गावामध्ये सातशे आठशे नऊशे हजार मतदान झालंय.
मतदार देवराम लांडेंसोबत राहतील.
फक्त मराठी भागात ब- पूर्व भागात साहेब जसे डळले तेव्हाच बहुमत कमी पडला, नाही तर मावळ पटेला विजयच होते.
जिल्हा परिषदेला देवराम लांडे उभे असू, माई लांडे असू किंवा अमोल असू,
कोणी असो हा तरी तेच विजय. अहो, स- समोर माणूसच नाही आमच्याकडे तो भागात आणि नेतृत्व करणारा, समाजाची भावना देणारा किंवा समाजाच्या विचाराचा आमच्याकडे माणूस नाही.
समोरच्याचं काय? देवराम लांडेच्या विरोधात कोणी उभं राहिलं तर काय टांगा पलटी होईल?
ना कोणी राहावं तरी त्यांचा काय टिकवला लागणार म्हणजे टांगा पडते तो भाग म्हणायचा ना जे वरचा परम हा नाही ना, अं, पराभव होऊ शकत नाही ना.
नाही, पण टांगा पलटी म्हणजे आपण हे काय कोणाला शिवी देत नाही. टांगा पलटी म्हणजे पराभव होईल. नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही. माझा मुद्दा समजून घ्या. देवराम लांडे यांच्या विरोधामध्ये कोणीही उभं राहिलं तरी उभं राहण्याचं टांगा पलटी होईल,
टांगा पलटी माहिती येऊ शकते नाही ना, विजय होऊ शकते नाही.
म्हणजे विजय नाही होणार.
जे अध्यक्ष व्हायचे तेच तेच करे.
तर तुमच्या पाठीमागे किती मतदार आहे?
आता आमच्या पाठीमागे फार जरी म्हणा तरी पाच पाच दहा हजाराचं पुढंच मतदान आहे आणि बावीस हजार तर साहेबांना पडलाय.
एवढे लोक तुमचं ऐकतील?
ऐक ना, अहो सामान्य आज आमच्यासारखं नाही तरी सामान्य आज जे जयकार साहेबांचाच आहे.